लोकमंगल सहकारी बँक तर्फे जागतिक महिला दिन साजरा. लोकमंगल सहकारी बँक प्रधान कार्यालय सोलापूर. आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कल्लप्पा म्हेत्रे वस्ती, हुच्चेश्वर नगर येथील श्री शक्ती पूजा बहुउद्देशीय देवी मंदिरात सर्व क्षेत्रातील कर्तबगार महिलांना सन्मानित करून जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. शिक्षिका सौ अर्चना किरण पवार, बचत गट अध्यक्षा ललिता चव्हाण, आशा वर्कर आयेशा इरफान शेख, समाजसेविका अनुराधा गायकवाड, सोलापुरातील पहिली रिक्षा चालिका शोभा रामचंद्र घंटे, बचत गटच्या वैशाली रणसुभे या महिलांना त्यांच्या क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रिजवान पठाण, अनुराधा ओवळ, ललिता चव्हाण, बाळू गोणे, शरणप्पा जवळगीकर, बँकेचे अधिकारी सुदन सुरवसे आदी मान्यवर होते. या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला.
बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या मार्च मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या लोकमंगल बँकेच्या वतीने सोलापूर शहर व परिसरात एकूण शंभर ठिकाणी महिला दिन या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय राजेश बायस साहेब यांच्या सूचनेनुसार आपण विविध भागात विविध क्षेत्रातील जवळपास सातशे ते आठशे महिलांचा सन्मान या ठिकाणी करण्यात केलेला आहे. सन्मान करण्यामागचा एकच उद्देश आहे की महिला हे प्रत्येक क्षेत्रात पुढं आहे, त्यामुळे फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण सर्वसामान्य बिडे कामगार ते उच्च डॉक्टर असेल, वकील असेल, पोलीस असेल, असे विविध क्षेत्रातील सर्व महिलांचा सन्मान आपण या बँकेच्या माध्यमातून केलेला आहे. आणि ह्या महिला दिनाच्या औचित्य साधून आमच्या बँकेनं महिलांसाठी विविध स्कीम लॉन्च केलेल्या आहेत. त्यापैकी पर्यटन विभागाची आई ही कर्ज योजना आहे, ते बिनव्याजी म्हणजे थोडक्यात व्याज परताव्याची योजना, जवळपास पंधरा लाखापर्यंत कर्ज या संदर्भात महिलांना देता येतं. तर त्या कर्ज योजनेची माहितीही या माध्यमातून आम्हाला महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी या महिला दिन महिला दिन कार्यक्रमाचं औचित्य आहे. आणि त्याचबरोबर आमच्या विविध भागात म्हणजे नीलमनगर असेल, स्वागतनगर असेल, होटगी रोड, विजापूर रोड, वसंत विहार, जुळे सोलापूर, सोलापुरातील सर्व परिसरातल्या सर्वसामान्य महिला ते उच्चपदस्थ महिलांचा सन्मानाचं भाग्य आम्हाला ह्या बँकेच्या माध्यमातून मिळाल्याबद्दल तर.
अ, प्रभाग एकवीसमध्ये अ, सामाजिक सेविका म्हणून मी काम करत आहे. शासकीय योजना महिलांपर्यंत पोहोचवणं आणि त्या मिळवून देणं हे मी काम करत आहे. अ, गेली दहा वर्ष माझा अ, सोलापूर सोशल फाउंडेशन ह्या फाउंडेशनमार्फत ह्या प्रभागामध्ये माझं काम चालू आहे. अ, त्या अंतर्गत आज जे अ, जागतिक महिला दिनानिमित्त अ, लोकमंगल समूहातर्फे जो आजचा अ, मेळाव्याचा कार्यक्रम आयोजित केला होता तो खरंच अ, खूप आनंददायी होता आणि खूप महत्त्वाचा होता. अ, या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना एकतर व्यासपीठ मिळतं आणि आपल्या अ, नवीन काहीतरी गोष्टी शिकायला मिळतात आणि आपल्या आसपास जे चाललेलं आहे.
नमस्ते, मी ललिता चव्हाण. आज महिला दिनानिमित्त इथं कार्यक्रम होता. सरांनी मला बोलवलं, सन्मान दिला, त्याच्याबद्दल खूप आभारी आहे. मी महिला बचत गटातर्फे काम करते. सरांना धन्यवाद मला बोलवल्याबद्दल.
महिला दिनानिमित्त आज कार्यक्रम होते तिथं बापूचं.
त्याच्याबद्दल मी आभारी मानते.
ते सोलापुरातील पहिली महिला रिक्षा चालक. सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महिला म्हणून आपण कुठल्याही क्षेत्रात कमी नाही आहोत हे आपण आज सिद्ध करून दाखवत आहोत, त्यामुळे मला महिला असल्याचा गर्व आहे. बापूंविषयी मी एक दोन शब्द बोलू इच्छिते. जेव्हा मला स्वतःची रिक्षा घेतली, खूप अडचणीतनं घेतली मी माझी स्वतःची रिक्षा, कारण मला कंत्राटने कोणी रिक्षा दिली नाही. माझ्याकडे वन फोर्थ भरायला सुद्धा पैसे नव्हते, त्यामुळं मी खूप ॲडजस्टमेंट करून भरले. पण जेव्हा बापूंना ही गोष्ट कळाली तर माझ्या जीवनातली ती अविस्मरणीय गोष्ट असेल की बापूंनी माझ्या रिक्षातून सहकार मंत्री असताना चक्कर मारली. त्यांनी तो फेरफटका मारला, त्यामुळं तर मला इतकं प्रोत्साहन मिळालं की मी आणखीन महिलाही तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. बापूंनी जे मला आर्थिक मदत केली, जेव्हा मला सिंडिकेट बँकेने पहिली महिला आहे म्हणून बिना जामीनचं कर्ज दिलं होतं, पण बँकेच्या नियमाप्रमाणे मला ते व्याज भरणं गरजेचं होतं, पण बापूंनी ती सुद्धा माझी अडचण ओळखून मला आर्थिक बिनव्याजी मदत मदत केली.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.